नवयुग मित्रमंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. नवयुग मित्रमंडळाने 20व्या वर्षात पदार्पण केले असून यंदा या मंडळाच्या वतीने उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर असा देखावा साकारण्यात आला आहे. ठाण्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा येथे या नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. देवी मातेचे रूप अतिशय आकर्षक, विलोभनीय असून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करतायत. नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी त्रुपाली भजन मंडळाच्या वतीने भजन पार पडते, तर रात्री तेलगू समाजाचा भातुकम्मा कार्यक्रम पार पडला. फेडरेशन ऑफ तेलगू समाज असोसिएशन यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने तेलगू समाज उपस्थित होता. नवयुग मित्रमंडळाचे संस्थापक रमेश आमरे, कार्याध्यक्ष स्नेहा आमरे, सरचिटणीस डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली विविध कार्यक्रम तसंच सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सलग 9 दिवस विविध सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती रमेश आमरे यांनी दिली आहे.
नवरात्रोत्सवाचा आज तिसरी माळ होती आणि तुम्ही बघा की आनंद आणि उत्साह खूप वाढलेला आहे. इथे विविध समाजाचे आम्ही रोज कार्यक्रम ठेवतो. पहिल्या दिवशी आमचे अग्रवाल समाज होते, पंजाबी समाज होता. दुसरी काल आपला मराठी आपल्या भाषा दर्जा भेटल्यामुळे काल महाराष्ट्र आपला मराठी कल्चर त्यांचा प्रोग्राम होता. आज आमचे तेलुगू समाजचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षांच्या मार्फत आज तेलुगू समाज पूर्ण ठाण्यातला त्यांची संस्कृती आणि त्यांची पूजा वाट जे करतात त्याच्या अनुसरून त्यांनी आज इथे कार्यक्रम
हा खूप आनंद आहे. आमच्या तेलुगू समाज ठाणामधला पूर्ण समाज इकडे आला आहे आणि नवरात्री उत्सवाच्या 9 दिवसमध्ये 9 डिफरंट समाज येतात आणि हा तेलुगू समाजाचा कार्यक्रम आहे. बरेच आमचे तेलुगू महिला आल्यात आणि तेलंगणाचा रिच्युअल आहे बतकम्मा. बतकम्मा म्हणजे life, live life, live life. आणि केवढे प्रॉब्लेम असेल तर थोडा सॉल्व्ह करायचा, असं ते सिग्निफिकन्स आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपलं तेलंगणा गव्हर्नमेंट सुद्धा आम्हाला सपोर्ट करत आहे आणि खूप महिला, त्यांना आम्ही गिफ्ट वगैरे देणार आहे आणि दरवर्षी आम्ही इकडे करणार आहे आणि पुढच्या वर्षी तर मोठा करणार आहे. या वर्षी तर जरा जागा कमी पडली, पुढच्या वर्षी अजून मोठा करू. आणि सर्वांचा आयोजक विनंती आणि रमेश आमरे साहेब, स्नेहाताई, सर्वांचा, नवयुग मित्रमंडळ सर्वांचा आभार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचा तेलुगू आई आणि मराठी मावशी आहे.